देशामध्ये ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तन आणलं, समाजामध्ये सुधार काय असतो हे आपल्याला दाखवून दिलं, हा देश क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे उपकार कधी विसरू शकत नाही. या देशामध्ये ज्यावेळी रूढी परंपरांना समाजामध्ये वंचितांची मोठी फळी निर्माण केली आणि समाजाचा 50% हिस्सा असलेल्या आमच्या महिलांना देखील जगण्याचा अधिकार नाकारला, त्यावेळी या सगळ्याच्या विरुद्ध लढा कोणी उभारला असेल तर तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उभारला.
तर म्हणजे आज शिक्षणाच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये सक्षम आणि समर्थ झालेली महिला आपल्याला पाहायला मिळते. याचं श्रेय जर कोणाला असेल तर ते खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आहे.
जय ज्योती, जय ज्योती.